वनौषधी वनस्पतींचे मानवी शरीराला मोठे फायदे असून खोडदसारख्या गावात हा उपक्रम स्तुत्य आहे. या गावात निस्वार्थी कार्य करणारे कार्यकर्ते प्रचंड असून या गावाला मोठं भवितव्य आहे. ज्यांना व्हिजन असते, ज्यांना दूरदृष्टीपणा असतो, असं काम करणारे म्हणजे या गावात आहेत, अशा शब्दात ब्रह्मकुमार व राज्याचे गोकुळ ग्रामविकास प्रभाग जगदंबा भवनचे संयोजक पुणेचे वरिष्ठ राजयोगी ब्रह्मकुमार दशरथ भाईजी यांनी कौतुक केलंय. आज खोडद येथील श्री जगदंबा ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या वतीने वन औषधी उद्यानमध्ये वन औषधी वृक्षारोपणचा शुभारंभ करण्यात आला, त्यावेळेस ते बोलत होते. यावेळी सभासदांना भेटवस्तू वाटप व 2025च्या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळासुद्धा खोडदचे ग्रामदैवत जगदंबा माता मंदिरात करण्यात आला. राजयोगी ब्रह्मकुमारी संगीता बहिंजे यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी खोडदच्या सरपंच मनीषा गुळवे, उपसरपंच निर्मला थोरात उपस्थित होत्या. यावेळी खोडदचे सरपंच मनीषा गुळवे, उपसरपंच निर्मला थोरात, वनरक्षक रमेश खरमाळे, ब्रह्मकुमारी शीतल बहेंजी, वृक्ष लागवड व जोपासना करणारे राज्य सरकारचे वनश्री पुरस्कार विजेते जालिंदर कोरडे, ब्रह्मकुमारी कांता बहेंजी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य संतोष गायकवाड यांनी तर आभार माजी उपसरपंच शिवाजी खरमाळे यांनी केले. पाहणार आहोत याच कार्यक्रमात ब्रह्मकुमार दशरथ भाईजी नेमकं काय म्हणालेत.
आणि ज्याची सुरुवात खूप चांगली होते, "Well begin is half done" असं म्हटलं जातं. ज्याची सुरुवात चांगली होते ते अर्धं काम झालं असं समजायचं. आज असं आपण समजूया की ही वृक्ष आपल्या हवेमध्ये वर वाढत आहेत आणि आपल्या खोडदचा हा जो उपक्रम आहे, ही जी संकल्पना आहे की औषधी वृक्षांचं रोपण जे आहे, ही संकल्पनासुद्धा आजच्या काळामध्ये फार महत्त्वाची आहे. आज काय आहे, आज ॲलोपॅथी जी आज जगामध्ये आजपर्यंत फार मोठ्या प्रमाणात होती, आज ॲलोपॅथीकडून लोक हळूहळू दूर जाऊ लागलेली आहेत आणि ती आयुर्वेदाकडे झुकू लागलेली आहेत. आणि आयुर्वेद एक वेद, एक पूर्ण वेदच या वृक्षांवर आहे. या वनौषधीवर अख्खा एक वेदच आहे. तर आज आपण हा वनौषधीचा वृक्षांचा आरोपणाचा जो प्रयोग केलेला आहे तो भविष्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचा राहणार आहे. एकेका औषध देणारं एक एक वृक्ष आहे आणि या वृक्षातून जे औषध दिलं जाणार आहे त्याचा शरीरावर साईड इफेक्ट काही होणार नाही. आणि आज ॲलोपॅथीचे फार मोठे साईड इफेक्ट्स माणसाला सहन करावे लागत आहे. त्यामुळं पुढच्या भविष्याकडे पाहून आपण हा सुंदर असा उपक्रम ठेवलेला आहे. आणि आज आपल्या या अंबिका माता मुक्तादेवी, मुक्तादेवी का म्हटलं जातं? कारण तिने ज्या वेळेला माणसं अडकलेली होती, अनेक बंधनामध्ये अडकलेली होती, कोणी विकाराच्या बंधनामध्ये, कोणी इच्छेच्या बंधनामध्ये, तर त्या सर्व बंधनापासून या देवीने आपल्याला मुक्त केलं होतं. म्हणून तिला मुक्ताई म्हटलं. तिने दुःख, अशांती, ताण, तणाव, टेन्शन याच्यापासून या देवीने आपल्याला मुक्त केलं होतं. म्हणून ही अंबाई मुक्तादेवी आपल्या गावामध्ये आहे. आणि या गावचं वैशिष्ट्य, तसं मला हजारो गावामध्ये जाण्याचा योग येतो. आता पुढच्या आठवड्यातही जवळजवळ 5-6 गावामध्ये, म्हणजे विटा, सांगली वगैरे भागात मी जाणार आहे. वेळच नव्हता. आता कार्यक्रमचं मी ऐकला आणि मी म्हटलं की आता आपल्याकडे फक्त 2च दिवस आहेत, ते 2 दिवसात जर होणार असला तर आपण येऊ शकतो म्हटलं, नाही तर मग पुढे महिनाभर जवळजवळ काही नाही आहे. परंतु जेव्हा परमात्माची इच्छा असते, जेव्हा त्याची इच्छा असते, तेव्हा सगळं जुळून येतं. आणि सरांनी मला सांगितलं आम्हाला 2 दिवसातच हा कार्यक्रम घ्यायचा आहे. तर हा योग जो आहे तो ईश्वराची इच्छा आणि आपले प्रयत्न. आता या खोडद गावाचं मला वैशिष्ट्य असं म्हणायचं आहे, आत्ताच आम्ही प्रयागराजला जाऊन आलो. प्रयागराज, काशी, लखनौ या सगळ्या भागामध्ये तिथे आमचे मोठमोठे प्रोग्राम. अलाहाबादमध्ये सुद्धा एक 1,500 लोकांचा मोठा कार्यक्रम झाला. तर असे कार्यक्रम करत करतच आम्ही आलो होतो पुण्याला. आणि आता ह्या अनेक गावाला विजिट, तिथे एक रायबरेली जे आहे, रायबरेलीच्या जवळच्या गावामध्ये सुद्धा अतिशय सुंदर ग्रामस्थांचा, खास ग्रामस्थांचा प्रोग्राम होता. तालुक्यातले सगळे शेतकरी त्या ठिकाणी जमा झाले होते, आमदार, सरपंच सर्व काही त्या ठिकाणी होते. भरपूर मोठं संघटन होतं. तर असे अनेक ठिकाणी दिसतं संघटन आपल्याला. तर मायणीला पण आहे परवा, म्हणजे असं आहे. तर हे खोडदचं जे वैशिष्ट्य आहे, खोडदचं हे जे वैशिष्ट्य जे पाहायला मिळतं, इथे कार्यकर्त्याची खाण आहे. काय आहे? कार्यकर्त्यांची खाण आहे. तुमच्यासाठी टाळ्या वाजवा, समजा ना. एखाद्या गावात 4-2च, फार तर 2च कार्यकर्ते सापडतात आणि ते स्वार्थामध्ये अडकलेले असतात. परंतु या खोडद गावाचं वैशिष्ट्य असं आहे की इथे निस्वार्थ कार्य करणारे कार्यकर्ते प्रचंड आहेत. त्यामुळे या गावाचं भविष्य फार मोठं आहे. आता पहा, सरांनी सुद्धा किती सुंदर त्रिवेणी योग आणला ना.
कॅलेंडरचंही उद्घाटन केलं, समजलं ना, आपलं वृक्षारोपणही केलं, बक्षीस वाटपही केलं. तर असं ज्याला विजन असतं, ज्याला दूरदर्शीपणा असतो, असा नेता असावा लागतो. नेता असा असावा लागतो की ज्याच्याकडे दूरदर्शीपणा आहे. मी तुम्हाला योगायोगाने सांगतो, एकदा दिल्लीमध्ये आमचा फार मोठा राष्ट्रीय स्वरूपाचा मेळावा होता, म्हणजे गुजरात, आंध्र, कर्नाटक, केरळा, दिल्लीच्या लाल किल्ल्या मैदानावर मोठा मेळावा. आणि त्यावेळेला वसंतदादा पाटील जे होते ते राष्ट्रीय काँग्रेसचे सेक्रेटरी होते. आमचे सांगलीचे लोक म्हणले आपण दादांना बोलूया त्याच्या उद्घाटनाच्या वेळेस. तर वसंतदादांना ज्या वेळेला मी घेऊन आलो, म्हणजे तर ते लवकर येत नव्हते, पण सगळे आपले लोक पाहिली ते लगेच म्हटले मी यायला तयार आहे. तर वसंतदादा जिथे राहत होते तिथून ते जिथे आम्हाला लाल किल्ल्याला पोहोचायचं होतं तो जवळजवळ 2 तासाचा प्रवास होता, 2 तासाचा प्रवास होता. मग त्याच्यात काय झालं, त्यांचा ड्रायव्हर पुढे बसलेला होता आणि दादांच्या शेजारी ते सगळे म्हटले, भाई तुम्ही दादांच्या शेजारी बसा आणि दादांना ईश्वरीय ज्ञानाचा संदेश द्या म्हणून. तर त्यावेळेला मला वसंतदादाशी कंप्लीट 2 तास एकटंच बाजूला बसून बसून अनेक चर्चा करण्याचा योग आला. आता ही माणसं कशी असतात, ही व्हिजनरी लोकं असतात. ज्यावेळेला त्यांनी सांगलीचा साखर कारखाना उभा केला तर फक्त माळरान होतं ना, तिथे सगळं माळरान होतं, परंतु यांच्याकडे व्हिजन होतं, यांच्याकडे व्हिजन होतं आणि म्हणून त्यांनी त्या काळात मोठा साखर कारखाना उभा केला. आणि तुम्हाला सांगतो, व्हिजनरी माणसं कशी असतात, म्हणजे नेता व्हिजनरी म्हणजे ज्याला भविष्याचं, ज्याला आजचं कळतं, ज्याला आजचं कळतं त्याला आत्मा असं म्हणतात, त्याला आत्मा असं म्हणतात. ज्याला उद्याचं कळतं त्याला महात्मा असं म्हणतात. उद्या स्त्री शिक्षणाची गरज आहे वगैरे, हे ज्याला उद्याचं कळतं त्याला महात्मा असं म्हणतात. आणि ज्याला परवाचं कळतं त्याला परमात्मा असं म्हणतात. समजा ना, परमात्माला त्याच्याही पलीकडचं कळतं. तसं दादाचं व्हिजन मी अनेक ठिकाणी योग आला. माणसं कशी असतात पहा, या वसंतदादांनी काय केलं, हा चौथी शिकलेला व्यक्ती, परंतु याचं व्हिजन कसं असतं, त्याने काय केलं, आपल्या महाराष्ट्रामध्ये असं होतं की उच्च शिक्षण जर मेडिकल कॉलेजला जायचं असेल किंवा इंजिनिअरिंग कॉलेजला जायचं असेल तर त्याला 80-90% मार्क असायला पाहिजे. मग ती 80-90%चीच मुलं जाऊ शकतात, इतर कोणाला जाताच येत नव्हतं, म्हणजे किती इच्छा असली तरी जाता येत नव्हतं. मग वसंतदादांनी महाराष्ट्रामध्ये ही योजना मांडली. काय, त्यांनी प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेजला परवानगी दिली, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला परवानगी दिली आणि त्यांना 100-100 सीटं देऊन टाकली की तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे 100 मुलांना इंजिनियर बनवा, 100 मुलांना डॉक्टर बनवा. आणि त्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये हजारो इंजिनियर आणि हजारो डॉक्टर झालेले आहेत. याला कारण काय? हे नेत्याचं व्हिजन. काय आहे हे नेत्याचं व्हिजन. नाही तर ब्राह्मणाची थोडी मुलंच तुम्हाला डॉक्टर दिसली असती, तीच इंजिनियर दिसली असती. पण असं व्हिजनरी नेतृत्व जे आहे ते आज जगामध्ये अत्यंत आवश्यक आहे. मला आठवतं की कुकडी प्रोजेक्टला वसंतदादा पाटबंधारे मंत्री होते त्यावेळेला आणि सगळी इंजिनियर लोकांची मीटिंग त्यावेळी ठेवती. महाराष्ट्रातले चीफ इंजिनियर, सुपरिटेंडिंग इंजिनियर, मोठमोठे इंजिनियरची मीटिंग होती. तर त्यावेळेला हे येडगावचं पाणी जे आहे ते येडगावचं पाणी ही कुकडी प्रोजेक्ट हा फक्त नगर जिल्ह्याला पाणी देण्यासाठी बनवलेला प्रोजेक्ट होता. नगर जिल्ह्याला पाणी देण्यासाठी बनवलेला प्रोजेक्ट. आणि मग सगळे गावकरी ग्रामस्थ या भागातले म्हटले की बा आमच्या जिल्ह्यात फक्त धरणं होणार, 5-5 धरणं होणार आणि आमच्या तालुक्यांना पाणीच नाही आहे, समजलं ना. तर त्यावेळेला मग ते दादा म्हटले, हे जे लोक म्हणतात ना, समजा ना, तर यांचं म्हणणं बरोबर आहे, यांचं म्हणणं बरोबर आहे. तुम्ही त्यांच्या तालुक्यामध्ये जुन्नर, आंबेगाव तिथे फक्त तुम्ही धरणं करणार, त्यांच्या जमिनी घेणार आणि पाणी कोणाला देणार? ते नगर जिल्हा, ह्या लोकांना काय त्याचा फायदा आहे? तर त्यांनी सांगितलं ते इंजिनियर लोकांना, ते काय म्हटले, अरे इंजिनियर लोकांनो, ते म्हणजे दादाची गावठी भाषा, ते म्हणले अरे इंजिनियरांनो, हे इथलं पाणी नगरला तर जाईल, परंतु ह्या लोकांनासुद्धा पाणी मिळालं पाहिजे, याच्यासाठी तुम्ही काहीतरी योजना तयार करा. आणि मग दिंबे राईट कॅनॉल वगैरे कॅनॉल झाले आणि आपल्या तालुक्याला पाणी, म्हणजे असं नेतृत्व हे विजनरी असावं लागतं. आणि तसे आपल्या खोडदमध्ये फार लोक आहे, कोणाचं नाव घ्यावं, अनेक लोक इथे आहेत की ज्याच्यामध्ये विजनरी दृष्टिकोन तो आहे. तर अशा दृष्टिकोनातून आपण एक गोकुळ ग्राम म्हणून खोडदला निवडत आहोत. आणि भारतामधल्या ज्या ज्या चांगल्या चांगल्या योजना आहेत, ज्या ज्या चांगल्या चांगल्या योजना आहेत, भले त्या आमच्या विद्यालयाचे 20 प्रभाग आहे, मेडिकल प्रभाग आहे, इंजिनिअरिंगचा प्रभाग आहे, तर असे अनेक प्रभाग, तर एकेका प्रभागाचा एक एक विशेष कार्यक्रम आपण या ठिकाणी घेऊ.
आपले कॅन्सरचे तज्ज्ञसुद्धा आज आहेत. तर अशा एकदा म्हणजे आरोग्याचं एखादं शिबिर की ज्याचा सगळ्या गावाला लाभ होईल असं सुद्धा आपण घेऊ. एज्युकेशनचा सुद्धा एक चांगला प्रोग्राम आपण घेऊ आणि असे सातत्याने या खोडद गावामध्ये आपण असे मोठमोठे प्रोग्राम घेऊ की ज्याचा गावालाही लाभ होईल आणि इतरांनाही त्याच्यापासून काहीतरी शिकता येईल असे प्रोजेक्ट आपण विश्वविद्यालय हे ग्रामपंचायतसुद्धा फार चांगली आहेत, ग्रामस्थही चांगली. आता या अशा पतसंस्था, ही कॉर्पोरेट पतसंस्था आहे. काय आहे हे पहिल्यांदा आपल्या अशा कुठेतरी टपरी बांधून पतसंस्था असतात. आज एक कॉर्पोरेट पतसंस्था या खोडदमध्ये होते. अरे बँकालाही अशी बिल्डिंग मिळत नाही. काय बँकांना, मी 2-3 बँकाच्या बिल्डिंगा बांधायचं काम केलेलं आहे, त्यांनाही अशी बिल्डिंग मिळत नाही. एका पतसंस्थेने एवढी मोठी बिल्डिंग बांधली, हे सर्वांचं फार मोठं सहकार्य सगळ्यांचं आहे आणि त्यातून असं कार्य हे निर्माण होत आहे. आणि असंच ही कार्य या खोडद गावामधून व्हावं आणि या खोडदचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक आदर्श गोकुळग्राम म्हणून व्हावं असा संकल्प करून थांबतो. ओम शांती.